हाती आपुली आहे सर्व शक्ती, सोडिली सौमित्रा प्रती, सपोपव्रते साचते.
रावणानं काय केलेलं आहे? ती शक्ती हातात घेतलेली आहे. सर्व असं ताकदीनिशी ताकदीनिशी ती शक्ती पुन्हा आणि लक्ष्मणजीच्या दिशेनं सोडलेली आहे.
अंग बळ जांग बळ बहुबळ प्रताप छळे, शक्ती सोडिता रण कल्लोळे, गगना उसळे कडकडीता.
अंगबळे शक्तीबळे माझी शरीरामध्ये जेवढ्या या ठिकाणी शक्ती होती त्या शक्तीनिशी ताकदीनिशी पूर्ण असं ताकद लावून ती शक्ती रावणाने लक्ष्मणजीच्या दिशेनं सोडली.
लक्ष्मणा वीराची निधळाय, कदान कर मागा पुढाय, शक्ती छेदता बापुडा. शक्ती थोडीता तडतडा विंदोनी.
असो ती शक्ती असणारी आलेली आहे, कडकड करीत आलेली आहे लक्ष्मणजीच्या दिशेनं. परंतु लक्ष्मणजी पण कसे होते? निधड्या छातीचे वीर होते, शेषाचा अवतार होते. त्यांनी पण असणार तिळभर सुद्धा आपली जागा सोडलेली नाही आणि त्या शक्तीच्या दिशेनं बाण सोडलेले आहे.
माया सुरे निर्मिली होती, छेते छेदली बाणावरती, उरली केवळ ब्रह्मशक्ती, परममुक्ती अनिवार्य.
परम परंतु म्हणले ती शक्ती कोणी तयार केली होती? मायासुरानं केली होती. मायासुरा कोण होता? रावणाचा सासरा होता आणि त्या मायासुरानं तयार केलेली ती शक्ती होती.
शक्ती एकाची संपूर्ण, लक्ष्मी विंदो निबान, सत्य लोकावरती जाण, उर्वी आपण चाटते.
आणि ती शक्ती असणारा लक्ष्मणजींनी बाण सोडलेला आहे. त्याच्यात फक्त कोणती ब्रह्मशक्ती राहिलेली आहे. ती ब्रह्मशक्ती पण सत्य लोकापर्यंत वर उडवलेली आहे.
शक्ती निजबळे उपाय, लक्ष्मण बाणी पीटी तटाये, शक्ती उसने घेऊन लाहे, दुर्धर गावे आणि
पुन्हा शक्ती असणाऱ्या या ठिकाणी वाऱ्याच्या वेगानं.
आलेली आहे लक्ष्मणजीच्या दिशेनं, परंतु पुन्हा त्या शक्तीवर आणि बाण सोडलेले आहेत.
शक्ती तळपोनी गुप्त गती अंगी आलो पैठपटे, लक्ष्मण खडगत घेऊन हाती उडविली मागुती सत्य लोका.
पुन्हा ती शक्ती मायावी शक्ती होती, मायासुरानं तयार केलेली शक्ती गुप्त रूपात आली. पुन्हा लक्ष्मणजींनी खडग्यानं हल्ल्याबरोबर पुन्हा उडालेली आहे.
खडगा गावाच्या कणाने शक्ती छेदिली रणांगणे, ठिंगण्या उसळल्या गगनी, जेविता रंगाने नभा शोभे.
खडगा असणारा त्या शक्तीवर हल्ल्यावर हल्ल्याबरोबर या ठिकाणी आकाशामध्ये वीज चमकल्यावर जशा ठिणग्या निघतात तशा ठिणग्या निघालेल्या आहेत आणि शक्ती वर आकाशात उसळलेली आहे.
लक्ष्मण असता चित्त होऊ न शके शक्तिपात, जे जाणो निलंका नाते कर खेळात ते ऐका.
तर रावणानं मनात विचार केलेला आहे की लक्ष्मणजी जोपर्यंत सावचित आहे तोपर्यंत आपलं काही चालणार नाही, म्हणून रावण काय कपट करू लागला ते ऐका.
लक्ष्मण विराती गाडा अचूक संधानी नित्य निधडाय, शक्ती येऊन अंग करायला लावली वेडाय लंकेच्या.
रावण म्हणू लागलेला आहे मनातली मनात की लक्ष्मण असणारा अति गाढा आहे, निधडा वीर आहे, तो शक्तीला आपल्या अंगाजवळ येऊ देत नाही, अशा प्रकारे आणि विचार करू लागला.
लक्ष्मण पावया दूषित छळन करी लंकानाथ, रणी मारिला रघुनाथ राक्षस गरजत अति गजरे.
आणि रावण असणाऱ्या ठिकाणी कपट करू लागला, छळण करू लागलेला आहे आणि आता युद्धामध्ये या ठिकाणी रामाला मारतो असं म्हणून मोठ्यानं गर्जना केली.
रावणाच्या निजबाणी राम पडिला रणांगणे, लक्ष्मण ऐकता वीराने काया वाट मती विकळे.
आणि रावणानं गर्जना केली आहे, लक्ष्मणा मी असणार माझ्या बाणानं रामाला पाडलेला आहे माग बाग, असं म्हणल्यावर लक्ष्मणजीचं जे लक्ष होतं ते या ठिकाणी लक्ष विकेंद्रित झालेलं आहे.
मन झाले संचित धनुष्य विकळ गेला हात, राम विरय अति दूषित तौ शक्तिपात आदळला.
आणि रावणानं कपटानं सोडलेली शक्ती होती. या ठिकाणी लक्ष्मणाचं मन विचलित झालेलं आहे. हात असणाऱ्या ठिकाणी थरथर कापू लागले, सगळे जे अवयव होते ते गलित गात्र झालेले आहेत. आणि त्याच वेळेस ती शक्ती असणारी रावणाची ब्रह्मशक्ती आणि लक्ष्मणजीवर येऊन आदळलेली आहे.
शक्ती भेदिता हृदयाशी राम स्मरण सौमित्राशी शक्ती भेद झाला हृदयाची वर कांतीशी लागले.
आणि ती ब्रह्मशक्ती या ठिकाणी लक्ष्मणजीच्या हृदयावर येऊन धाड दिशेने आदळलेली आहे. परंतु ती शक्ती असणारा या ठिकाणी फक्त वर असणारी वरच्या वर लागलेली होती.
जेने श्रीरामाचे स्मरण तेथे सर्वदा निघे मरण. शक्ती बापुडी ते कोण वरकांती जाण लागे.
आज ज्या ठिकाणी राम नामाचं स्मरण असता त्या ठिकाणी या ठिकाणी असणारा मरण सुद्धा जाऊ शकत नाही. तिथं मरण असणार काय सब बापुडा या ठिकाणी. अशा प्रकारे लक्ष्मणजीच्या ठिकाणी अंतकरणात राम नामाचं स्मरण असल्यामुळं या ठिकाणी शक्तीचा जो भेद होता तो वर कांतीला झालेला आहे.
हृदयी लागतायची शक्ती लक्ष्मण विकळ पडला स्थिती. ते देखो रघुप्रती कृपा निवर्ती गैवरला.
आणि ती ब्रह्मशक्ती लक्ष्मणजीच्या हृदयावर छातीवर लागल्यावर लक्ष्मणजी असणारे विकळ अवस्थेमध्ये पडलेले आहेत खाली. रामाने बघितलेलं आहे आणि रामाला गहिवरून आलेला आहे.
आसवे प्रवृत्ती लोचन राम झाला ईशवदन.